हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण उपवासासाठी मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार डोसा करणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात आपला डोसा तयार होतो. या डोसासोबत खाण्यासाठी मस्त छान आमटी सुद्धा करणार आहोत. उपवासाचा डोसा आणि मस्त आमटी कशी करायची ते आपण पाहूया. बघा, आपल्या उपवासाच्या डोसासाठी आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि एक वाटी भगर घेतलेली आहे. साबुदाणा आपण 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. भगर सुद्धा 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि रात्रभर आपल्याला या दोन्ही गोष्टी भिजत घालायच्या आहे. साबुदाणा आपण 3 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजवून घेतलेला आहे. बघा, तुम्हाला दाखवते कसं मोकळा झालेला आहे. पाणी प्रमाणातच टाकायचं. मोठी अर्धी वाटी पाणी याला टाकलेलं आहे मी. साबुदाणा दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीनं मॅश झाला की आपला साबुदाणा भिजून छान तयार झाला असं समजायचं. भगरीमधलं पाणी काढून टाकू. यातलं पाणी जास्तीत जास्त काढून टाकू आपण. भगरीमधलं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. एक मोठा बटाटा घेतलेला आहे, कच्चाच आहे हा, साल काढून घेतलेले आहे. त्याच्या आता बारीक फोडी करून घेऊ आपण. आपली बाकीची तयारी होते तोपर्यंत आपण या फोडी पाण्यामध्ये टाकू. बघा, मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये आपण साबुदाणा काढून घेऊ. आपण अर्धी वाटी दही घेतलेले बघा. साबुदाण्यामध्ये यातलं निम्म दही आपण टाकू. एकदम 2 चमचे पाणी टाकते मी आणि मिक्सरला हे वाटून घेऊ. एकदम बारीक वाटायचं आहे. बघा, साबुदाणा एकदम बारीक वाटून घेतलेला आहे आपण. एकदम मस्त पेस्ट झालेली आहे त्याची. आता आपण साबुदाण्याचं मिश्रण बाउलमध्ये काढून घेऊ. आणि साबुदाणा वाटायला बघा, तुम्हाला दाखवते मी. 1 कप पाणी घेतलं होतं आपण, 2 चमचेच पाणी शिल्लक राहिलेले. बघा, आता आपण भगर वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात भगर टाकून घेऊ. बघा, आपण एक बटाटा कापून घेतला, तो टाकूया यामध्ये. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आपण, तेही टाकू. पाव वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे, अशा पद्धतीने तेही टाकू आपण. 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, तेही टाकू, तुकडे करून टाकू थोडे. आल्याचे 4 तुकडे घेतलेले, तेही टाकू. आणि आपलं राहिलेलं दही टाकून देऊ ते. बघा, उरलेलं आपल्या 1 कपातलं उरलेलं पाणी होतं ते टाकू. हा दुसरा कपभर पाणी घेतलं, किती लागलं ते मी तुम्हाला सांगते. हे पण आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. भगर, बटाटा आणि शेंगदाणे एकदम मस्त वाटून झालेले छान. बघा, आपल्याला भगर वाटण्यासाठी आपण दुसरा कप घेतला होता, त्यातलं एवढं पाणी शिल्लक आहे. या बाउलमध्ये आपण भगरही काढून घेऊ.
आता हे मस्त मिक्स करून घेऊ. थोडं घट्ट वाटतंय. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते, 2 चमचे फक्त. बघा हे पाणी टाकू आता आपण. पाणी टाकलं ते चांगलं मिक्स करून घेऊ. हे बॅटर 3-4 मिनिट आपल्याला असं छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सही होतं आणि आपला डोसा जाळीदारसुद्धा होतो. बघा हे डोसे करताना एकच टिप लक्षात ठेवायची की पाण्याचं प्रमाण आपल्याला परफेक्ट ठेवायचं आहे. अगदी योग्य प्रमाणात पाणी टाकलं की आपले डोसे मस्त होतात. बघा 4 मिनिट आपण हे मिश्रण चांगलं फेटून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी दाखवत तुम्हाला मी. चमच्याला पूर्ण कोटिंग आलेलं आहे या पद्धतीचं. यावर झाकण ठेवून अर्धा तास आपण हे बाजूला ठेवून देऊ. आपलं बॅटर आपण रेस्ट करायला ठेवलं तोपर्यंत आपण एकदम चविष्ट आमटी करणार आहोत. त्यासाठी आपण पाऊण वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले, ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. पाव वाटी ओलं खोबरं घेतले ते टाकू. थोडेसे जिरे टाकू. जिरे तुम्ही खात नसाल तर टाकू नका. 4 हिरव्या मिरच्या टाकू. आल्याचे 4-5 तुकडे टाकू. 1 टीस्पून साखर टाकू. सैंधव मीठ घेतलेले, स्वादानुसार मीठ टाकू. थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या टाकू. थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक वाटून घेऊ. बघा आपल्या आमटीचं वाटण तयार झालं. बघा आता आपण आमटी करू. एक भांडं तापत ठेवलेले, त्यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकू. आपण शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकतो. 1 टीस्पून जिरे टाकू. जिरे छान तडतडून घेऊ. यात थोडीशी कोथिंबीर टाकू. पाव चमचा आपण चिली फ्लेक्स टाकू. चिली फ्लेक्समुळे आपली आमटी चवीलाही मस्त लागते आणि दिसतेही छान. आता आमटीचं जे मिश्रण आपण वाटलं होतं ते टाकू. चिली फ्लेक्स वगैरे टाकताना आपण गॅस कमी करायचा आहे. हे चांगलं परतून घेऊ आपण. आपण हे वाटण 2 मिनिट छान परतून घेऊ. बघा आपलं आमटीचं मिश्रण एकदम छान परतून झालंय. बघा यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचे. गरम पाणी करून घेतले ते टाकूया. मिक्स करून देऊ. बघा आमटी आपण छान 3-4 मिनिट उकळून घेतली. आता थोडीशी कोथिंबीर टाकू. गॅस बंद करू. आपली आमटी तयार झाली. बघा आपलं डोशाचं बॅटर तयार झालं. अर्धा तास आपण झाकून ठेवलं होतं. त्यामध्ये आता आपण स्वादानुसार मीठ टाकू आणि छान मिक्स करून घेऊ. बघा अशी कन्सिस्टन्सी आपल्या बॅटरची. बघा डोसे करण्यासाठी आपण नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. बघा आपण तवा छान तापून घेतला. आता काय करायचं, गॅस मी कमी केलेला आहे आणि आपल्याला तेल तूप काही लावू शकता तुम्ही. मी तूप लावते. तव्याला तूप लावून घेऊ आपण सगळे. त्यावर पाणी टाकू आपण आणि सुती कापड घेतलेलं आहे त्याने पाणी आपण पुसून घेऊ. बघा आपण तवा तयार करून घेतला.
बघा, एकदम सोपं आहे करायला. हे बघा, आता गॅस वाढवायचा आहे म्हणजे जाळी पडते छान. एकदम मस्त जाळी पडली बघा. वरतून थोडंसं तूप लावून घेऊ म्हणजे चवीला चांगला लागतो डोसा आपला. डोसा आपण आता पलटी करून देऊ. बघा, एकदम सुंदर जाळी आणि रंगही किती छान आला आपला डोशाला. डोसा होत आला की काय करायचं, थोडासा गॅस कमी करायचा. दुसऱ्या बाजूने जास्त काही भाजायचं नाही. काढून घेऊ आपण डोसा आता. बघा, एकदम मस्त झाला डोसा. एकदम सुंदर जाळीदार डोसा आपला तयार झालेला आहे. बघा, आता गॅस कमी करते. आणखी एक डोसा मी तुम्हाला करून दाखवते. बघा, डोसा आपला एकदम मस्त तयार झाला. बघा, आपले उपवासाचे डोसे एकदम जाळीदार आणि मऊ लुसलुशीत झाले. दाखवते, एकदम छान. हे बघा, एकदम मस्त. प्रत्येक डोसा छान झालेला आहे. जाळी पडलेली. जाळी पडण्यासाठी एकच लक्षात ठेवायचं तुम्ही की तापमान जास्त कमी झालं तरी जाळी पडत नाही. बघा, आपली उपवासाची थाळी एकदम मस्त तयार झालेली आहे. हलकी फुलकी थाळी आहे आपली. आमटी केली ती वाढूया. आमटी पण चवीला एकदम मस्त लागते. सोबत आपण मिरची ठेवलेली आहे, लिंबाची फोड ठेवलेली आहे आणि दहीसुद्धा ठेवलेलं आहे. आणि आपली थाळी परिपूर्ण व्हावी म्हणून आपण कोणतंही फळ घेऊ शकतो. मी आंब्याच्या फोडी ठेवलेल्या आहे. उपवासाचा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार डोसा तुम्ही नक्की करून पहा. ही साधी सोपी उपवासाची थाळी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी Coriander Leaves Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.